नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की एकवीस जुलैला म्हणजे रविवारी गुरुपौर्णिमा आहे. तर हा दिवस कसा साजरा करायचा, आपल्या महाराजांच्या मूर्तीवरती कसा अभिषेक करायचा, गुरुपद घरच्या घरी आपण कसं द्यायचं आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सेवा काय काय करायची आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. तर बघा, पौर्णिमा संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी ऑलमोस्ट पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी लागत आहे आणि ती रविवारी दुपारी पावणे चार मिनिटांनी समाप्त होत आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जे जे कोण सत्यनारायण करणार आहेत त्यांनी शनिवारी सहाच्या नंतर आपली सत्यनारायणाची पूजा ही करून घ्यायची आहे. तर बघा, आपण दरवर्षी गुरुपौर्णिमा हा सण खूप धूमधडाक्यात साजरा करत असतो, कारण त्या दिवशी आपल्या गुरूंचा दिवस आहे आणि आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. बघा, स्वामींबरोबर आपण आज जोडलो गेलो असो किंवा खूप वर्षापासून आपण त्यांच्या सेवेत असो, पण आपण ह्या दिवसाची खूप वाट बघतो एवढं नक्की. आजच्या दिवशी आपण स्वामींची यथासांग सेवा करायची आहे, काहीच मागायचं नाही आहे, कारण गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंचा दिवस असतो आणि स्वामी जर आपल्या आयुष्यात नसते तर आपलं काय झालं असतं हे मी विचार पण करू शकत नाही आणि I guess तुम्ही सगळे पण विचार करू शकत नाही. आपण सेवेत येण्यापूर्वी आणि सेवेत आल्यानंतर आपण कुठं आहोत हे आपण आपल्यालाच नक्की कळालेलं असेल. तुम्ही हे डीप थिंक करून बघा की आपण स्वामी सेवेत आल्यानंतर आणि अगोदर आपलं लाईफ कसं होतं. बघा, स्वामी सेवेत येणं हे सुद्धा, ह्यामध्ये सुद्धा स्वामींची इच्छा लागते. असं कोणी उठलं सुटलं स्वामी सेवेत येऊ शकत नाही. येणं सोपं आहे, जाणं पण तेवढं सोपं आहे, पण स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं हे तेवढंच मुश्किल आहे. कारण स्वामी सगळ्यांची इतकी परीक्षा बघतात की सगळ्यांना वाटत असतं की आपण ह्या परीक्षेमध्ये नंबर वन आहे स्वामींच्या लिस्टमध्ये, हे सगळ्यांनाच वाटत असतं. असं नाही की फक्त तुमचीच परीक्षा बघतात, आमची पण अतोनात परीक्षा बघतात. म्हणजे इतकं की असं वाटतं एक एकदा की म्हणजे काय, म्हणजे अजून काय, असं एक एकदा वाटत असतं. तर बघा, आपल्याला छान सकाळी उठून सुचिरभूत होऊन छान हळदीचं लेपन करून सगळी अभिषेकाची आपण तयारी करून घ्यायची आहे. तर अभिषेका अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने, उटण्याने, कुठल्याही पद्धतीने तुम्ही घालू शकता, जस जशी तुमची इच्छा असेल तशी. तर पहिली दिवा प्रज्वलित करायचा आहे, छान आसन घालायचं आहे. पहिली गणपतीला आपण इथं अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणार असाल, म्हणजे आता जसं इथं मी चौरंगावर सेपरेट सेपरेट मांडली आहे, तर त तेव्हा तुम्ही गणपतीचा अभिषेक करून पहिली गणपतीची स्थापना करून घ्या. जर तुम्ही देवघरामध्येच जर करणार असाल तर आपल्या नित्यपूजेमध्ये गणपतीची ही पूजा नक्की होऊन जाते, त्यामुळं परत करण्याची गरज नाही. तुम्ही अभिषेक करून गणपतीला नित्य पूजे नित्यपूजा करून तुम्ही तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकता. पण इथं जर तुम्ही सेपरेट मांडणी करणार असाल तर तुम्ही गणपती गणपतीला अभिषेक घालून तुम्ही फूल वाहून, अक्षता वाहून गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. इथे मी पहिला पाण्याने, त्याच्यानंतर दुधाने आणि परत पाण्याने असं केलेलं आहे. आता बघा, तुम्ही पंचामृताने करू शकता, पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, उटण्याने करू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशी करा. पण फक्त पहिली पाण्याने पहिली करून घ्या, कारण नंतर आपण जी सेवा करणार आहोत त्या पूर्ण प्लेन पाण्याने अभिषेक करत करतच सेवा करायची आहेत. बघा, इथं आता माझी मूर्ती मोठी आहे त्यामुळे मी गळती लावू शकत नाही, पण तुमच्याकडे जर छोटी मूर्ती असेल तर छान तुम्ही गळती लावा आणि पहिली स्वामींना पहिली थोडंसं पाणी घालून मूर्ती स्वच्छ करा, ते खालचं पाणी तामणातलं काढून टाका, तामण स्वच्छ धुवा आणि त्याच्यानंतर परत मूर्ती ठेवा आणि मग गळती लावा. आणि गळती लावल्यानंतर तुम्हाला इथं पहिली एक खेपा अथर्वशीर्ष, सोळा खेपा पुरुषसूक्त, सोळा खेपा श्रीसूक्त आणि एक खेपा पवमान सूक्तम हे तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, तुम्हाला आता सोळा सोळा खेपा म्हणायला जमत नाही तर एक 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 खेपा असं तुम्ही म्हणा आणि गळती लावून द्या. फक्त एवढंच बघा की ती गळती व्यवस्थित लागली आणि पाणी व्यवस्थित स्वामींच्या मूर्तीवरती पडत आहे. सो हे करता करता तुम्ही ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक झाल्यानंतर जे पाणी, जे प्लेन पाणी जे तामणात उरेल ते तुम्ही एका छान पातेल्यात काढून घ्या आणि ते पाणी संपूर्ण घरातल्या लोकांनीच प्यायचं आहे. ते तीर्थ आहे स्वामींचं, अजिबात ते बाहेरच्या लोकांना तुम्हाला द्यायचं नाही आहे. ते झाल्यानंतर छान तुम्ही स्वामींची मूर्ती खाली काढा आणि ती छान स्वच्छ पुसून घ्या. पुसून घेतल्यानंतर छान ज जसं तुम्हाला सजावट करायची आहे तसं सजावट करा. त्यानंतर स्वामींना अष्टगंध आणि कुंकू हा टिळक म्हणून लावा आणि त्याच्यानंतर स्वामींचं जे अतिशय प्रिय अत्तर आहे हिना अत्तर, ते छान एका फुलावरती घेऊन स्वामींच्या पूर्ण मूर्तीवरती तुम्हाला हिना अत्तर लावायचं आहे. जर तुम्ही अजूनही आणलं नसेल तर दोन दिवस आहेत, नक्की हिना अत्तर आणा आणि आणि त्याच्यानंतर तुम्हाला वस्त्र, फेटा, माळ, हार, फुलं जे काही तुम्हाला स्वामींना वाहायचं आहे ते तुम्ही वाहून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथं माहिती आहे की स्वामींना चाफ्याची फुलं ही खूप आवडायची. तुम्हाला जमलं, तुमच्याकडं मिळत असतील तर चाफ्याची फुलं फुलं ही नक्की स्वामींना वाहा. मिळाली नाही तर पिवळं फूल हे स्वामींना नक्की त्या दिवशी व्हायचं आहे. त्याच्यानंतर छान धूप वगैरे घालून घ्या, कापूर लावून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य घाल नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य तुम्ही पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी, खीर किंवा काहीच जमलं नाही तर अगदी खडी साखर किंवा दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता बघा, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत, पण ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्याच्यानंतर हिना अत्तर लावा, अष्टगंध कुंकू लावा, छान हार घाला, फुलं वाहा आणि फोटो समोर बसून तुम्ही ज्या सेवा अभिषेक करताना करतायत त्या सेवा तुम्ही फोटोसमोर बसून म्हणायच्या आहेत. जसं श्री सुक्तम, पवमान सुक्तम, गणपती अथर्व शीर्ष आणि पुरुष सुक्तम हे फोटो समोर बसून म्हणायचे आहेत, म्हणजे तेवढंच तुम्हाला फळ त्याचं नक्की मिळेल. आता त्याच्यानंतर गुरुपद आपण घरच्या घरी कसं स्वामींना द्यायचं आहे ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये दोन पडी पाणी तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन. हा मंत्र तुम्हाला म्हणून तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. त्यानंतर आपण स्वामींसमोर बसून एक नारळ आणि गुलाबाचं फूल दोन्ही हातात, म्हणजे दोन्ही हातांनी तो नारळ आणि गुलाबाचं फूल जे आहे ते धरायचं आहे आणि स्वामींच्या स्वामींचा जय जयकार करायचा आहे. म्हणजे काय, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं आहे. आणि स्वामींना म्हणायचं आहे, स्वामी आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही माझे आणि तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. स्वामी, आज या गुरुपौर्णिमेला मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे आणि तुम्ही शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा. माझ्याकडून काही चुका झाल्या आहेत तर तुम्ही त्या पायाखाली घालाव्या. माझ्याकडून कोणालाही काही वाईट बोललं गेलं असेल तर मला माफ करावं. मला जो काही योग्य मार्ग असेल तो मला कायम दाखवावा. माझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी माझा हात कधीच सोडू नका. माझ्या आयुष्यात जे काही चांगलं होईल स्वामी ते फक्त तुमच्या कृपा आशीर्वादाने आणि जे काही वाईट होईल ते फक्त माझ्या कर्माने.
माझ्याकडून खूप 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 सेवा करून घ्या महाराज. तुमच्या सेवेपासून मला कधीच दूर करू नका आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला तुमच्या सेवेत राहू द्या. माझा संसार आणि कार्यक्षेम सगळा तुम्ही चालवावा महाराज, हीच तुमच्याकडे प्रार्थना करते. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या आणि माझ्या कुटुंबावर राहू. प्रत्येक जन्मात मला स्वामी सेवेकरी बनवून माझ्याकडून सेवा करून घ्या, अशीच प्रार्थना महाराजांना करायची आहे. आणि महाराजांना म्हणायचं आहे की काहीही झालं महाराज, कितीही संकट आली तरी माझा हात कधीच सोडू नका, असं म्हणून प्रार्थना करून तो नारळ स्वामींच्या इथं ठेवून द्यायचा आहे. आणि आपण त्याच दिवशी तो नारळ जाऊन केंद्रात, मठात किंवा जवळच्या कुठल्याही दत्त मंदिरात, स्वामी मंदिरात जाऊन तो ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्रण करायचा आहे की पूर्ण वर्षभर तुम्हाला स्वामींची कुठली तरी एक सेवा करायची आहे. जसं आपण नित्यसेवा करतो, तीन अध्याय, अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र, कुठली पण सेवा आपल्याला ती घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वामींना जो काही तुम्ही नैवेद्य केला असेल, वरण भात पोळी भाजी पुरणपोळी बेसन लाडू खीर, तो सगळा दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करून घ्यायची आहे. आता तुम्ही गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, त्यानंतर शंकराची आरती आणि आपल्या स्वामींच्या कुठल्याही दोन आरत्या किंवा एक आरती जी तुम्हाला आवडेल ती, कुठलीही तुम्हाला आवडेल तुम्ही म्हणत असाल ती आरती तुम्ही त्या दिवशी म्हणा. त्याच्यानंतर छान स्वामींना धूप दीप अगरबत्ती हे सगळं लावून छान तुम्ही आरती करून घ्या. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेला आपण दान करायचं आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. मग भले तो तुम्ही शिदा दान करा, तांदूळ किंवा साखर किंवा त्याच्यानंतर कुठल्याही डाळी किंवा गहू असं तुम्ही दान करू शकता. बघा आता पावसाळा आहे, तो कोणालाही छत्री दान करा किंवा त्यांना काही कांबळ किंवा कुठली चादर, ज्या ज्या व्यक्ती रोडवर झोपत असतील किंवा जे गरजू असतील त्यांना तुम्ही चादर दान करू शकता. त्यामुळे या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करा आणि अशीच यथासांग पूजा करा आणि हा दिवस खूप धूमधडाक्यात साजरा करा. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही गुरुपौर्णिमा कशी साजरी करणार आहात, कारण प्रत्येकजण जसं आपलं गणपती किंवा दिवाळी हा सण असतो आणि आपण खूप एक्सायटेड असतो, आपण खूप गोष्टी आणतो सजावटीसाठी. मला माहिती आहे तसंच तुम्ही नक्की काही ना काहीतरी स्वामींना घेतलं असेल.
आणि तुम्ही खूप छान पूजा करणार आहात. तर मला फोटो किंवा तुम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्ही काय काय तयारी केली आणि जर अजून केली नसेल तर अजून दोन दिवस आहेत तुमच्याकडं, छान तयारी करा आणि गुरुपद नक्की घ्या. गुरुपद घेतल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो. पण मी तुम्हाला तेच सांगितलं आहे की त्याच्यानंतर वाईट बोलू नका, कोणाची वाईट चिंतू नका. भले तुमचं कितीही कोणीही कॉम्पिटिशन असेल, जे तुमच्या कर्मामध्ये जे स्वामींनी लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कोणाच्याही यशावरती अजिबात क्रीब करू नका. म्हणजे काय की बाबा त्याला एवढं मिळालं, मला काहीच नाही मिळालं, अजिबात नाही. तुमच्यासाठी सुद्धा स्वामींनी काहीतरी चांगलं विचार करून ठेवलेला आहे, लिहून ठेवलेला आहे. आणि जेव्हा टाईम येईल ना, स्वामींना जेव्हा वाटेल की अभी सही टाईम आया है, त्यावेळेला स्वामी तुम्हाला म्हणतात ना छप्पड फाडून देतील आणि तेव्हा तुम्हाला कळेल की yes, it was worth waiting for. जेव्हा आपण असं म्हणतो की वेळ लागला पण आपल्याला योग्य जे आहे तेच स्वामींनी आपल्याला दिलं. तर हा असा सगळा यथासांग यथासांग तुम्ही पूजा करा आणि हा सण नक्की तुम्ही साजरा करा आणि स्वामींना आपलं गुरुपद द्या आणि छान त्यांची पूजा करून आरती करून केंद्रात मठात जायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.